सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मिरज शासकीय महाविद्यालयामध्ये आता 263 जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, या भरतीच्या माध्यमातून गट ड अंतर्गत विविध पदे 263 पदे भरण्यात येणार आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्यासाठी आता लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे बघा, ह्या सर्व पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठातून 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यासाठी लागणारी एज मर्यादा काय आहे? 31 ऑगस्ट 2025 रोजी उमेदवाराचे वय 18 ते 38 वर्ष असणं आवश्यक आहे. आरक्षणाच्या नियमानुसार SC STना 5 तर OBCना 3 वर्षाची सूट आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना आपल्याला एक्झाम फी आहे 1000 रुपये जनरल OBC category करता, अदरसाठी 900 रुपये आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इम्पॉर्टंट डेट आहे 7 ऑक्टोबर 2025 पूर्वी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेल PDFची लिंक दिल्या, ती जाऊन आपण पाहू शकता. आणि काही शंका आणि प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.